करायला अगदी सोपी, झटपट होणारी आणि खायला मस्त कुरकुरीत अशी तांदळाची पापडी आज आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा लहान मुलांना खाऊ म्हणून देण्यासाठी एक टी टाईम स्नॅक म्हणून हा जो प्रकार आहे तो तुम्ही करू शकता. पहिल्यांदा काय करायचं की एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा साबुदाणा आणि तेवढाच म्हणजे एक टेबलस्पून मुगाची डाळ घेतली. दोन्ही साहित्य पाणी घालून एक तासभर भिजत ठेवायचं. साहित्य भिजलं की मग हे करायला घ्यायचं. या ठिकाणी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तसेच दोन चमचे बटर किंवा लोणी याच्यामध्ये घालायचं. साहित्य जर का फ्रीजमध्ये ठेवलेलं असेल तर ते आधी नॉर्मलला येऊ देत आणि नॉर्मलला आल्यानंतर मग वापरा. आता हे जे बटर आहे ते तांदळाच्या पिठाला चांगलं चोळून एकसारखं लावून घ्यायचं. हे बटर आपण मोहन म्हणून घातलंय आणि याच्यामुळं पापडी छान कुरकुरीत अशी होते. हे बघा, छान असं एकसारखं लावून घेतलं. आता पुढचं साहित्य एक एक करून घालूयात. तर या ठिकाणी चवीनुसार मीठ घातलं, एक टेबलस्पून जिरे याच्यामध्ये घातले आहेत, तसेच एक काडी कढीपत्त्याची पानं कात्रीनं याप्रमाणे बारीक अशी चिरून घ्यायची आणि ती याच्यामध्ये घातली. चिली फ्लेक्स असतील तर ते घालू शकता, नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आवडीनुसार लाल तिखट घातलं, बस एवढंच घालायचं, जास्त काही याकरता लागत नाही. सगळं एकदा छान मिक्स करून घेतलं. आता जी भिजवलेली मूग डाळ आणि साबुदाणा होता तो याच्यामध्ये घातला. पापडी तळल्यानंतर अधूनमधून साबुदाणा मूग डाळीचा खूप छान असा कुरकुरीतपणा जाणवतो. आता लागेल तसं उकळतं पाणी याच्यामध्ये घालायचं आणि हे असं चमच्यानं मिक्स करत जा. काय आपण तांदळाची पिठी वापरतोय त्यामुळं तांदळाच्या पिठीला तितकासा चिकटपणा असा नसतो, त्याच्यामुळं पीठ छान मिळून येण्यासाठी, त्याला चिकटपणा येण्यासाठी गरम पाण्याचा वापर करायचा आहे. थोडं थोडं मिक्स करत जायचं आणि मग नंतर हे जे पीठ आहे ते हातानं असं मळून घ्यायचं. हे बघा, याप्रमाणे पिठाचा गोळा बनवून घेतला आणि त्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटं फक्त याला सेट होऊ द्यायचं आणि मग लगेच याच्या पापडी ज्या आहेत त्या करायला घेऊ शकता. आता या पिठाचे छोट्या छोट्या पेढ्या एवढ्या आकाराचे गोळे करून घेतले. हे गोळे केल्यानंतर पीठ उघडं न ठेवता झाकून ठेवा, म्हणजे मग पीठ जे ते ड्राय पडत नाही, कोरडं होत नाही. आता या ठिकाणी प्लास्टिक पेपरची एक ट्रान्सपरंट अशी पिशवी घेतलेली आहे, तिचे काठ कापून टाकले आणि फक्त एकच भाग असा उघडता येईल याप्रमाणे ठेवला आहे. आता या पिशवीच्या दोन्ही बाजूंना थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि मग पिठाचा एक गोळा याच्यामध्ये ठेवला, वरून याप्रमाणे प्लास्टिक पेपरनं झाकलं आणि मग फुलपात्राने याला फक्त प्रेस करायचं आणि मग नंतर थोडंसं पसरवून घ्या. खूप पातळ करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. हे बघा, उचलता येतील इतपत पातळ केली आहे. तूप लावलेलं असल्यामुळं पापडी जी आहे ती सहजपणे निघते. तेल गरम करायला ठेवलं होतं, चांगलं तापलं की याच्यामध्ये ही जी तांदळाची पापडी आहे ती सोडली. हे बघा, याप्रमाणे कढईत मावतील तेवढ्या पापड्या तेलामध्ये सोडल्या. सुरुवातीला गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आणि छान कुरकुरीत होईपर्यंत याच्या पापडी येते तळून घ्यायच्या. हे बघा, जसजसं हे तळलं जातं तसं यातला साबुदाणा जो आहे तो छान असा फुलतो. मूगडाळ ही तळली जाते.
तेलाचे बुडबुडे जेव्हा कमी होतात तेव्हा या ज्या पापड्या आहेत त्या व्यवस्थित पूर्णपणे तळल्या जातात. मग मंद आचेवर एखाद मिनिट ठेवायचं आणि छान कुरकुरीत झालं की झारीनं याला निथळून बाजूला काढलं. याप्रमाणे एक एक पापडी करत बसण्यापेक्षा जर का तुम्ही चार पाच पिठाची गोळी लांब लांब अंतरावर प्लॅस्टिक पेपरवर ठेवली आणि नंतर याला असं झाकून फुलपात्रानं प्रेस करून घेतलं तरीसुद्धा चालतं. एका वेळेस याप्रमाणे जास्त पापड्या करता येतात. इथं वेळही वाचतो. फक्त पुरीचे जे काठ आहेत ते व्यवस्थित पातळ होतील याकडे लक्ष द्या, नाहीतर मग काठ जे जाड राहू शकतात. हे बघा, याप्रमाणे एका वेळेस चार ते पाच पापड्या ज्या आहेत त्या करता येतात. अलगदपणे तेलामध्ये सोडल्या. हे बघा, तेलाचे बुडबुडे कमी होऊन छान बदामीसर असा रंग येईपर्यंत याला तळून घ्यायचं. जिरे कढीपत्त्याचा छानसा फ्लेवर या पापडीला येतो. लोण्याचं मोहन घातलेलं असल्यामुळं छान कुरकुरीत अशा होतात. हवाबंद डब्यात जर का भरून ठेवलं तर अगदी महिनाभरसुद्धा या ज्या पापड्या आहेत त्या कुरकुरीत राहतील. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.